कामावरून घरी परतणाऱ्या तानाजी टिपुगडे या 60 वर्षीय दुचाकी स्वाराला अज्ञात वाहनानं धडक दिली. या अपघातात टिपुगडे रस्त्यावर कोसळले. त्याच दरम्यान ट्रकचं चाक अंगावरून गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना तपोवन समोरील गॅस पंपाजवळील रस्त्यावर सायंकाळी 7:30 वाजता घडली. करवीर तालुक्यातील कळंबा इथल्या टिपुगडे गल्लीत 60 वर्षीय तानाजी श्रीपती टिपुगडे हे पत्नी आणि मुलासह राहत होते. ते उद्यमनगरातील कारखान्यात लेथ मशीनवर तसंच बिल्डिंग काम करत होते. नेहमीप्रमाणे आज सायंकाळी 7:30च्या दरम्यान ते त्यांच्या दुचाकीवरून घराच्या दिशेने चालले होते. तपोवन मैदानाबाहेरील गॅस पंपाजवळ आले असता मागून आलेल्या अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यामुळं दुचाकीवरील नियंत्रण हरवल्यानं तानाजी दुचाकीसह रस्त्यावर कोसळले. याच दरम्यान कळंब्याहून संभाजीनगरच्या दिशेनं निघालेल्या ट्रकच्या चाकाखाली ते सापडले. डोक्यावरून ट्रक गेल्यानं त्यांचा जागीच मृत्यू झाला. घटनेनंतर अपघातस्थळी प्रचंड गर्दी झाली होती. जुना राजवाडा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. या अपघातामुळं या मार्गावर वाहतुकीची कोंडी झाली होती. दरम्यान अप्पर पोलीस अधीक्षक धीरजकुमार बच्चू यांनी घटनास्थळी येऊन अपघाताची माहिती घेतली. या घटनेची नोंद जुना राजवाडा पोलिसात करण्याचं काम सुरू होतं.